खरंच गरिबी वाईट आणि त्याहून गरिबीचा कलंक अति वाईट. खरंच मजबुरी वाईट आहे, परंतु त्याहून मजबुरीचा कलंक अति वाईट. हा कलंक येतो कसा? कोणी लावतं कलंक तो? ज्यांच्या तुम्ही उपयोगात पडता, ज्यांची थोरवी गाता आणि जे स्वतःला थोर मानतात तुमच्याहून, तेच तुमच्यावर कलंक ठेवत असतात गरिबीचा, कलंक ठेवत असतात तुमच्या मजबुरीचा. आणि तुम्ही ते त्या प्रसंगावधान त्याचं अनुकरण करत असता की मी खरंच गरीब आहे, मी मजबूर आहे, मला काहीही होत नाही, माझ्याकडे काहीही येणार नाही. हे कोण ठरवणार? तुम्ही सक्षम आहात, तुम्ही श्रेष्ठ आहात, परंतु ठरवणार कोण? ठरवणार दुसरे. त्यांना कोणी दिला अधिकार? परंतु तुम्हाला त्या त्या वेळे अनुरूप त्या त्या ठिकाणी त्यांनी दिलेली डागणी ही तुमच्या जीवाला लागत असते आणि मग तुम्हाला तिथं दिलेला जो अधिकार आहे किंवा तुमची ठरवलेल्या प्रत त्यांनी तुम्हाला दिलेला जो वागणूक जी आहे त्या वागणुकी कारणे तुम्हीही स्वतःला मजबूर आणि गरीब समजता. आणि म्हणूनच हा गरिबीचा कलंक प्रथम मनातून त्यागून टाका, नाकारा त्याला. मजबुरी कधीही स्वीकारू नका. आणि मजबुरीचा कलंक, गरिबीचा कलंक तुम्हाला क्षणाक्षणाला मृत्यू देत असतो आणि तो तुम्हाला स्वीकारावाच लागतो. म्हणून हा कलंक कधीही स्वीकारू नका, कारण तो तुमच्यासोबत तुमच्या सर्व कुटुंबियांना मजबूर करत असतो. ती परिस्थिती पुन्हा पुन्हा मजबूर करत असते आणि त्या परिस्थिती अनुरूप तुम्ही गांजले जाता की त्यातून आयुष्यभर, आयुष्य संपेल परंतु त्यातून तुम्ही बाहेर पडू शकत नाही. कुणी सांगितलं तुम्हाला तुम्ही गरीब आहे? स्वतःला प्रश्न विचारा. सर्व इंद्रिया अनुरूप तुम्ही सक्षमच आहात, परंतु तुमची सक्षमता तुम्हालाच माहीत नाही आणि त्यातून बाहेर निघायचं असेल तर स्वतःला सिद्ध करा आणि सिद्ध करून मग ठरवा तुम्ही तर जगातील सर्वात श्रीमंत आहात. धनाने नसाल, मनाने, गावाने नसाल, भावाने निश्चितच तुम्ही श्रीमंत आहात. जय श्रीकृष्ण.